बर का, गाव आता जवळच आलाय. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं झोपा म्हणून, पर तुम्ही रातभर जाग्याच. आता तशी आम्ही आमची मांडी तुम्हाला उशी म्हणून दिली असते बर का. आम्ही तसं तुम्हाला विचारलं ब्या, पर तुमचं हो बी नाही नाही बी नाही. आम्ही रातभर विचार करीत होतो, आमच्या डोळ्याला डोळा नाही. हा म्हणलं मामानं मुकी मुलगी गळ्यात बांधली का काय? मुकी मुलगी चालेल बर का आम्हाला. हा, पर या मुलीनं निदान सांगावं तरी की बाबा मी मुकी आहे म्हणून. आता त्यांना हसता येत.
हा चला चला.
लगीन काय छान झालं.
हा, मग हा.
पंक्ती कुठे बसते तेवढं बघा बघू.
माप ओलांडायचं आणि मग आत यायचं.
बायको गोरी, नवऱ्याला चोरी, काबू ठेवली तर होईल जाती, नाही तर.
अना अना सावकार, अहो आपण कोणी बोलून जवा जवा घाण करते, धडाक बोलते, धडाक.
कोण आहे हो?
अहो कुठले येणार राव, आमच्या गावकऱ्यांनी उगाच डोसकं चढून दिला.
हा. असं होय? हा. पोरी चल चल. हा चला मंडळी, चला चला.
चला चला जेवणाचं बघा तेवढं, पाहुणे मंडळी जेवायला बसले बघा बघा.
हा तर मामा आपलं हे असं आहे, आपण कधी कुणाचं ऐकत नाही. काय बाळू? हा हा
अहो सवयच नाही ऐकायची तर.
सावकार साखर घ्या.
हा साखर कशाची साखर? हा हा
बायकोचं नाव ठेवलं तिची.
हा नाव ठेवलं? काय नाव ठेवलं? हा हा हा
हा, अहो घ्या घ्या की, अहो लाजताय काय बाईवानी, घ्या.
लाजतोय कोण?
हा
रत्ना.
ना
सोनबाई पाया पड.
बाळू, अरे ते आपण लग्नाला हजर नव्हतो.
दौडला गेलतो
हा ते त्यांचं आहेर त्यांचं ते देऊन टाकायचं बघ.
हाच की.
ते तबक घे इकडे.
हे हे घ्या, केवढे वजव हे.
पण सावकार मी म्हणतो हिची काय गरज होती?
तुम्हाला नाही गरज, पण बायका नाही की. हा? तुमच्यासाठी गुलाबदानी आणले. आतलं गुलाब पाणी खास काश्मीरून आणलंय. हा आता सुटू द्या घमघमाट.
हा.
हा.
ही शेवंती, भाऊजी आला निघाली बर का वर.
होय का?
उकाने घेतल्या बिगर जाऊच यायचं नाही.
होय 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 होय.
हा भाऊजी थांबा, असा रस्ता नाही मिळायचा जायला.
ए भयानो, मी काय दुसऱ्याच्या बायकोकडे चाललो का?
तसं नव्ह, जिच्याकडे जाताय ती तुमचीच बायको असली तरी बी तिचं नाव घ्या दुगर.
मग
घ्या भाऊजी.
आणि नाही घेतलं तर?
मग रातभर इथं थांबावं लागेल.
म्हणजे आमच्याच घरात जायला आमच्या बायकोचं नाव घेतल्या बगर आम्हाला रस्ता नाही.
रस्ता हवा असेल तर नाव घ्या बघू.
आता रे आता काय करायचं बायानो, आता काय कुठलं नाव?
उखाण्यातनं घ्या.
हा हा आठवलं आठवलं. काळी काळी माती त्यात हिरवगार पिकल, धरमपत्नीचा धरम रत्न आजपासून शिकेल. हा घेतला का नाही जोरकाच नाव? ते आता जाऊ.
आता जाऊ देणंच भाग आहे. अहो दाजी जरा सांभाळून बर का, आमची वहिनी वाईट नाजूक आहे.
पानं पळसाची घेत्यात वरबाडून, लावत्यात इस्ताऱ्या, पडत्यात पंक्ती, इस्ताऱ्या लावणार उपाशी.
काय झालं? झालं काय?
काय नाही, त्यो येडा.
राम राम राम
राम राम राम राम राम राम.
राम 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 राम.
नमस्कार काका. हा काय काका, हा सकाळी सकाळी आलाय?
हा अरे जरा तुझा विचार घ्यावा म्हणून आलो तू.
माझा आणि कसला विचारतो?
हा हेच की तंबाखू आपली कवा कापायची?
कवा कापायची?
हा
समजे लोक म्हणतात दशमीच्या मुहूर्ताला कापून काढावी.
होय.
बर तुझा काय बेत?
माझा कसला आलाय बेत? काका चार लोक कापतील तेव्हा आपण बी कापायचा.
ते खरं हो, पर चाप एकदा रानात कापून पडला म्हणजे तो जीवाला घोरच की हो.
घोर घोर हो.
हा, कारण एकदा का चाप पडला म्हणजे त्याला सात आठ उन्हा तरी द्यायला पाहिजे.
खरं.
पाहिजेत पाहिजेत.
आणि त्या दरम्यान जर पाऊस आला तर समजा पीक अगदी मातीतच की.
आला आव स्वप्नच की.
काय म्हणजे पाच हजार रुपये येणार तिथं पाच रुपये देणार नाही कोण.
हा बरोबर बरोबर.
बरोबर बोलला. काय म्हणा काका, बापू साहेबाचं तंबाखू म्हणजे तालुक्यात लंबरी माल नंबर एक.
हा हा
काय तरी काय
बरोबर.
अहो दिसतं लागल असं पीक आहे.
वय वय
नाही हो, तसं नाही. काय वेळच्या वेळेला खत पाणी औषध घातलं येते की पीक जातंय कुठं?
अहो यायलाच पाहिजे.
वय. अरे बापूची माणसं काय मेहनती आहेत. हा, अरे घरच्या माणसासारखी राबत्यात.
बघतोय की मी. हा.
हा
यंदा सावकाराने काय भाव काढला?
काय भाव काढलाय?
हा
हा,
अहो गेल्या वर्षीपेक्षा चाळीस रुपये चढ देतो म्हणत्या.
वय
अहो, खरं की काय?
अहो होय काय, इथल्यापेक्षा निप्पाणीला सव्वाशे रुपये दर जादा आहे.
हा
असं?
तर काय, परवा आमचा पाहुणा आला होता लग्नात, तो सांगत होता, अहो तिथल्या खरेदी विक्री केंद्रात तंबाखू दिला का नाही तर पैसा जादा देत्यात, शिवाय रोकडा.
हा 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 बर,
या सावकारावानी नाही.
मग ते बरं की.
मग
अहो पण सावकाराला दुखवायचा कसा राव?
हा
हम्म
अडल्या नडल्या तोच उपयोगी पडतो.
हा
काय होय काय, काय उपकार करतोय? व्याज घेत नाही, अवाच्या व्याज घेतो. काय बोलताय राव तुम्ही बी? हा
बघ बाबा, तू सावकारला अजून ओळखलेला नाहीस. सावकार आणि सापाची जात एक असती, डूक धरल्या विना कधी राहायची नाही. हा.
हे बघा, ते काय बी असलं तर या वर्षाला मी सावकाराला तंबाखू देणार नाही म्हणजे नाही. हा.
अहो जागा हायसा नव? मी काय म्हणते, जागा हायसा नव?
चांगलं बोललेलं बघतायसा आणि जागा आहे का झोपलेला आहे म्हणून विचारता होय. आणि एवढ्या झोपूनच कसं आम्ही?
हा पुरं पुरं.
एवढ्यातच पुरं पुरं.
<laughs> तसं नव,
मग कस? बोला, काय मनात काय आहे तुमच्या?
राग नाही ना यायचा?
राग?
हम्म
राग म्हणजे काय? कसला असतोय तो?
नाही म्हणजे ते हे
हा हा
आपण सावकाराचं कर्ज काढलंय.
हा त्याच्या हेच विचारायचं होतं वय.
हं हं
हा काढलं कर्ज लग्नासाठी, वीस हजार पतूर अंदाज होता, पर सावकार म्हणतोय आता आकडा जाईल पंचवीस हजार पतूर म्हणून.
हं अगं बया,
हा हा
अव पर ते फेडायचं कवा आणि कसं?
कस तुम्ही लुगडं कसं फेडता?
हं हे काय न झालं बाय?
तुमचं काय विचार नाही होय. कर्ज हाय हाय किती, दोन हात आहेत की फेडाया. आणि औंदा तंबाखूचं पीक सोळा आणि आलंय, बघता बघता साठ आठ हजार रुपये जातील फिटून. हा तुम्हाला कसलं आलंय भ्या?
भ्या नाही खरं, पर म्या म्हणते एवढं ऋण काढून सण कशाला करायचं वो?
मग सण?
हम्म
अगं लग्न म्हणजे काय साधा सुद्धा सण आहे वय? सण वर्षाला येत्यात आणि जात्यात, लग्न एकदाच होत. त्यात वतनदार देसाई आम्ही, आमचं लग्न धडाक्यात झालं नसतं तर आबांच्या आत्म्याला काय वाटलं असतं?
हम्म हे अर्थी तुमचं म्हणणं बी बराबर आहे म्हणा.
मग
पर बरं का?
हम्म आता तुमचा पर आणि बरं का आहेच का मधी? हा मला वाटतं नमनालाच तुम्ही अर्धी रात्र घालवणार. अहो तेवढा दिवा घालवा, दिवा तेवढा घालवा की घालवा की.
हम्म
हम्म हम्म
अवा जरा थांबा की.